कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांची बदली झाली असून त्यांची नियुक्ती सांगली येथील AHTU anti human trafficking unit विभागात करण्यात आली आहे. तर त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नवीन नियुक्ती करण्यात आली आहे. जोतीराम पाटील यांच्या कार्यकाळात अनेक गंभीर गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांनी यश मिळवले. विशेष म्हणजे अलीकडेच घडलेल्या बनावट इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांनी धाड टाकून कोटींची चोरी केलेल्या प्रकरणातील संशयितांना अटक करण्यात पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या कार्यकाळात पोलीस ठाण्याचे कार्य अधिक पारदर्शक व जनतेसाठी विश्वासार्ह बनवले असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. नवीन नियुक्त प्रवीणकुमार कांबळे हे यापूर्वीही विविध ठिकाणी कार्यरत राहून गुन्हे उकल करण्यात अनुभव संपन्न असल्याचे समजते. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात आता प्रवीणकुमार कांबळे यांच्याकडे सूत्रे, तर जोतीराम पाटील यांची बदली सांगली AHTU विभागात. लोकवेध न्यूज, सांगली.